हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आज 14 जून, वार आहे शनिवार आणि आज आलेली आहे संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. ज्येष्ठ महिन्यात येणाऱ्या चतुर्थीला कृष्ण पिंगल संकष्ट चतुर्थी असं म्हटलं जातं. संकष्टी म्हणजेच संकट दूर करणारी अशी ही तिथी संकष्ट चतुर्थी ही श्री गणेशाला समर्पित आहे, जो विघ्नहर्ता म्हणून ओळखला जातो. म्हणजेच तो भक्तांच्या जीवनातील अडचणी आणि अडथळे हे दूर करतो. तर या दिवशी उपवास करणे अतिशय शुभ मानलं जातं. खास करून स्त्रिया या दिवशी व्रत करतात. स्त्रियांनी हे व्रत केल्याने त्यांच्या मुलांच्या दीर्घ भविष्यासाठी आणि यशस्वी भविष्यासाठी हे व्रत खूप महत्त्वाचे मानले जाते. तर या दिवशी श्री गणेशाची पूजा केल्यामुळे जीवनातील सर्व अडचणी दूर होतात असं आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितलं आहे. तर या दिवशी दिवसभर व्रत करून रात्रीच्या वेळी चंद्राची पूजा करूनच हे व्रत सोडलं जातं, तरच या व्रताचं फळ जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होतं. जर तुम्ही हे व्रत केलं असेल तर तुम्हाला रात्री 9 वाजून 58 मिनिटांनी चंद्राची पूजा करायची आहे आणि यानंतरच हे व्रत जे आहे तर ते सोडायचं आहे, तरच तुम्हाला या व्रताचं शुभ फळ हे प्राप्त होईल. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेश हे स्वतः पृथ्वीवरती भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी येत असतात आणि म्हणून या दिवशी गणेश तत्व हे पृथ्वीवरती खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं. त्यामुळे या दिवशी व्रतासोबतच आणि श्री गणेशाच्या पूजेसोबतच काही प्रभावी असे उपाय आणि सेवा या केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. आज शनिवार, कृष्ण पिंगल संकष्ट चतुर्थी. तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण आज संध्याकाळी दिव्याखाली ठेवा ही 1 वस्तू. त्यामुळे तुमचे सर्व दुःख, संकट, अडचणी या दूर होऊन एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. 7 पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी ही नष्ट होऊन कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू आज आपल्याला संध्याकाळी दिव्याखाली ठेवायची आहे, कोणत्या वेळेत ठेवायची आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी आपण जेव्हा आपल्या देवघरामध्ये दिवा लावतो तर त्याच वेळेला आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. दिव्याला पूजेमध्ये महत्त्वाचं स्थान आहे. दिव्याला ज्ञानाचं आणि प्रकाशाचं प्रतीक मानलं जातं, जो अज्ञानाचा अंधार दूर करून ज्ञानाचा प्रकाश हा पसरवत असतो. दिवा लावल्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, नकारात्मक ऊर्जा ही कमी होते, ज्यामुळे घरात शांतता, समृद्धीही नांदत असते. जेव्हा आपण हा दिवा आपल्या घरामध्ये लावतो तेव्हा देवी देवता हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि म्हणूनच कोणत्याही शुभ कार्याची ही सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करूनच केली जाते.
तर असं म्हटलं जातं की जर आपण दिवा लावून एखादी सेवा किंवा उपाय जर केला तर ती सेवा किंवा उपाय देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम हा दिवा करत असतो. दिव्याला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि म्हणून आज संध्याकाळी जर आपल्या घरामध्ये असा एक दिवा तुम्ही लावला तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी वास करते, तसेच आपल्या घरातील वास्तुदोष जे आहेत तर ते सुद्धा यामुळे दूर होतात आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा तुमच्या घरामध्ये स्थिर राहत नसेल किंवा तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील, तसेच कुटुंबाची प्रगती होत नसेल, घरामध्ये कोणताही शुभकार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, पती पत्नीमध्ये सतत वादविवाद होत असतील, आपल्या कुटुंबामध्ये सतत दुःख, संकट, अडचणी येत असतील तर हा उपाय तुम्ही आज संध्याकाळी आवर्जून करा. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक दिवा लागणार आहे. मग तुम्ही तो दिवा कोणत्याही धातूचा घेऊ शकता. या दिव्यामध्ये तुम्हाला चार दिशेला चार वाती लावायच्या आहेत, म्हणजेच एक चौमुखी दिवा तुम्हाला तयार करायचा आहे आणि या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एका प्लेटमध्ये मुठभर मसूर डाळ जी आहे तर ती ठेवायची आहे आणि हा दिवा त्या मसूर डाळीवरती ठेवायचा आहे आणि हा दिवा आपल्याला गणपती बाप्पांच्या समोर ठेवून प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि त्यानंतर तिथेच बसून तुम्हाला एक वेळेला गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे आणि एक वेळेला गणपती बाप्पांचं संकटनाशक स्तोत्र हे पठण करायचं आहे. यानंतर तुम्ही हात जोडून गणेशाला तुमच्या आयुष्यातील ज्या काही घरातल्या अडचणी असतील किंवा जे काही तुमच्या घरामधलं दुःख आहे तर ते दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आर्थिक अडचणी असतील तर त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. जर चतुर्थीच्या दिवशी आपण दिव्याखाली ही मसूर डाळ ठेवली तर आपल्या घरामध्ये सुख आणि समृद्धी येत असते. मसूर डाळ ही अत्यंत पवित्र मानली जाते आणि म्हणून संकष्टी चतुर्थीला आपण मसूर डाळीचे अनेक प्रभावी उपाय जे आहेत तर ते करत असतो आणि म्हणूनच दिव्याखाली ही वस्तू ठेवल्यामुळे घरात शुभ आणि सकारात्मक ऊर्जा येते. तसेच मसूर डाळ जी आहे तर तिला समृद्धीचं प्रतीक मानलं जातं, त्यामुळे घरात धनधान्याची वाढ होते आणि देवी लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होत असते. तसेच डाळीवरती आपण असा चौमुखी दिवा लावतो तेव्हा चारही बाजूने येणारं संकट जे आहेत तर ते दूर होतात आणि चारही दिशेने आपली भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होते. हा दिवा तुम्ही आज संध्याकाळी लावल्यानंतर कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत हा चालू राहील याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. चुकून हा दिवा विझला तर मनामध्ये कोणत्याही प्रकारची शंका न आणता पुन्हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दुसऱ्या दिवशी ही मसूर डाळ तुम्हाला दिव्याखालून काढून घ्यायची आहे आणि त्यासोबतच एक गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि ही मसूर डाळ आणि हा गुळाचा खडा तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. जर तुमच्या घरी गाय असेल तर मग तुम्ही ही डाळ पक्ष्यांना खाऊ घालू शकता किंवा तुम्ही स्वयंपाकघरामध्ये तिचा वापर केला तरीही चालेल. तर अशा पद्धतीने हा एक दिवा तुम्हाला आणि ही वस्तू जी आहे तर ती दिव्याखाली ठेवायची आहे. तर अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे, तुम्ही नक्की करून पहा. या उपायाला तुम्हाला निश्चितच फळ हे प्राप्त होईल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.